Mahatma Jyotirao Phule यांची चरित कहाणी Mahatma, लेखक drravindrathakur. या कादंबरीचे क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. आज आपण ऐकणार आहोत एपिसोड अठरा, भाग एकसष्ट. तात्यासाहेब, या टीकेला काही सुमार आहे? निदान काही तारतम्य? वाद घालण्याची ही कुठली पद्धत आहे? आमच्या बहिणींचा उद्धार करण्यापर्यंत यांची मजल जावी. अनावर संतापानं कृष्णरावांचे ओठ थरथरत होते. त्यांच्या हातात निबंधमालेचा ताजा अंक फडफडत होता. हे वाचा तात्यासाहेब, म्हणे श्रावणमासी ज्योतिबांच्या भगिनींचा गालीप्रदान विधी जो मोठ्या थाटाने रस्तोरस्ती चालतो त्याचा रस चार घटका अनुभवायचा असेल त्यास गुलामगिरीसारखे दुसरे साधन नाही. कृष्णरावांना बसायला सांगून तात्या अंक वाचू लागले. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी समाजाच्या रिपोर्टावर अभिप्राय दिला होता आणि त्यानिमित्ताने गुलामगिरी आणि ब्राह्मणांचे कसब या पुस्तकावर टीकेची झोड उठवली होती. तात्यांचे विचार, त्यांची भाषा, समाजाचं कार्य या गोष्टींचा समाचार घेत त्यांची बेलगाम कलम चौखूर उधळली होती. सत्यशोधक समाजाचा रिपोर्ट हा केवळ निमित्त उरलं होतं. ज्योतिराव फुल्यांचे विचार आणि कार्य निखंदून काढून ब्राह्मणांचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जणू कलमधारी परशुरामानं दुसरा अवतार धारण केला होता. ब्राह्मणांचे येथे नाही प्रयोजन, द्यावे हाकलून ज्योती म्हणे. ब्राह्मणांचे कसब या ग्रंथातील या दोन ओळी अर्थांचा नेमका विपर्यास व्हावा अशा रीतीनं प्रारंभीच शीर्षकादाखल उद्धृत करून शास्त्रीबुवांनी बेभानपणे आपल्या लेखणीचा पट्टा सुरू केला होता. पुण्यासारख्या शहरात ज्योतिबा प्रभृती विद्वन्मणींनी एवढ्या परमस्तुत्य उद्देशाने काढलेला व आज थोडी थोडकी नाही तर चार वर्षे सतत चाललेला वरील समाज कोणास माहीत नसून त्याच्या स्वरूपाचे प्रकाशन करण्याचे आमच्यासारख्या गरीब पुस्तककर्त्यास अगत्य पडावे या गोष्टीचे आम्हास अत्यंत सखेदाश्चर्य वाटते. पण उपाय काय, पडेल ते केले पाहिजे. सत्यशोधक समाजाची गत आर्य समाजासारखीच होईल असे भाकीत करून शास्त्रीबुवा लिहित होते. आर्य समाजाचे जनक जसे आता धर्मोन्नती करता करता काशीवास पत्करून राहिले आहेत, त्याचप्रमाणे बहुधा आमचे ज्योतिरावही सत्य शोधता शोधता दमून शेवटी कदाचित एरुशेलमास तीर्थयात्रा करून आकाशातील बापाच्या पुत्राच्या ज्योतीस जाऊन मिळतील. असे झाल्यास पुढील लोकांस सत्यशोधक समाजाचे अधिपती एवढे कोण होते याविषयी मोठा भ्रम पडेल व प्रबळ उत्कंठा प्राप्त होईल. हे मनात आणून माजी आर्य समाजाच्या अध्यक्षांप्रमाणे माजी होऊ पाहणाऱ्या सत्यशोधक समाजाच्या कुलगुरूंचाही महिमा लोकास कळविणे जरूर वाटते. अजम ज्योतिराव गोविंदराव फुले हे वर सांगितल्याप्रमाणे समाजाचे मुख्य पुरस्कर्ते व आधारस्तंभ होत.
या गृहस्थांच्या अंगी अनेक अलौकिक गुण वास करत आहेत. ते कोणते म्हणाल तर हे कवी आहेत, इतिहासतज्ज्ञ आहेत, मोठे गहन भाषा पंडित आहेत, वक्ते आहेत आणि सर्वात विशेषतः सांगण्यासारखे हे की आमच्या देशात अलीकडे लोककल्याणाला वाहिलेली जी मंडळी चोहीकडे आढळतात त्यात तर यांच्यासारखे केवळ तद्रूप बनलेले थोडेच सापडतील. ज्योतिरावांचा असा परिचय करून देऊन त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा तुच्छ उपहास करीत ते ज्योतिरावांच्या भाषाज्ञानावर घसरले होते. शास्त्रीबुवा म्हणत होते, ज्योतिबांचे महान पूर्वज शंखासूर, हिरण्याक्ष वगैरे त्यांच्या प्रचंड तांडवाने सगळी भूमी जशी दणाणून जात असेल त्याचप्रमाणे आमच्या देशभाषेचा टाका न टाका या एका ग्रंथकाराच्या अकांड तांडवाने खिळखिळा होऊन गेलाय. व्युत्पत्ती ज्ञानाकडे पाहावे तर असे म्हणावे लागते की आजपर्यंत पाणिनी, भट्टोजी वगैरे वैयाकरण आमच्या देशात झाले व युरोपात मोक्षमुल्लरादिकांनीही आम्हाकरिता व्याकरणे रचून इकडे पाठवून दिली, पण त्या सर्वांनी निव्वळ झक मारली. ज्योतिबांच्या गुलामगिरीत द्विज, ब्राह्मण, विप्र, संस्कृत, मार्तंड इत्यादी शब्दांची मूळ पीठिका जी आढळते ती कधी पाणिनीच्या प्रपितामहाच्याही स्वप्नी आली नसेल. पण हेही एक वेळ असो, ज्या बहाद्दराने भटांच्या सर्व जुन्या ग्रंथास लाथ मारली व मनुसही सपाट्यासरसा झुगारून दिला तो पाणिनीची मोठी पर्वा करील असे नाही. पण ज्यांच्यापुढे कुलुंगी कुत्र्याप्रमाणे नेहमी शेपूट हलवायची व ज्यांच्या आड दडून साऱ्या जगावर भोंकायचे त्यांच्यापर्यंत तरी ज्योतिरावांनी आपले तर्कट न्यावयाचे नव्हते. पण तो तरी सुमार कोणाला राहावा. शूद्रातिशूद्रांना शिक्षणाचे दरवाजे उघडून देणाऱ्या इंग्रजांविषयी ज्योतिरावांनी व्यक्त केलेली कृतज्ञता शास्त्रीबुवांना बोचावी यात नवल नव्हतं. आमच्या शूद्र इतिहासकाराने असा मासलेवाईक इतिहास लिहून ठेवलाय की त्यास आधार म्हणून कोठेच सापडायचं नाही. या शब्दात गुलामगिरीतील इतिहासाची वासलात लावून शास्त्रीबुवा पुढे लिहित होते. मिस्टर फुले याजविषयी केवळ लोकप्रवादावरून सामान्यतः आमची अशी कल्पना आजपर्यंत असे की हे जात्या शूद्र असल्यामुळे इंग्रजी ज्ञानाच्या योगाने त्यांच्या ठाई ब्राह्मणांविषयी स्पर्धा उत्पन्न झाली असावी व त्यातून ज्ञानोदय, सत्यदीपिका, नानाविध चर्चासंग्रह यांच्या निरंतर पवित्र परिशीलनाने ब्राह्मण द्वेषाचे मोलवान तत्व त्यांनी पटकावले असावे. पण वरील रिपोर्टाविषयी अभिप्राय देण्याचे मनात आणून ज्योतिबांचे कसब व गुलामगिरी हे दोन ग्रंथ पैदा करून ते वाचण्यास जेव्हा आरंभ केला तेव्हा आमची तत्क्षणी खात्री होऊन चुकली की राव ज्योतींचे महात्म्य आम्हास पूर्वी जे माहीत होते ते काहीच नव्हते. ऐकण्यात व पाहण्यात किती अंतर आहे याविषयीची आम्हास गुलामगिरीवरून जी प्रचिती आली ती आम्ही कधीही विसरणार नाही. केवढी प्रचंड विद्वत्ता, केवढी अतर्क तर्कशक्ती, सत्याविषयी केवढा अभिमान व ते हुडकून काढण्याविषयी केवढा हव्यास, इंग्रज सरकारविषयी केवढी अपार राजभक्ती. वा, एकूण एवढा पटाईत शिष्य ज्या गुरुने तयार केला असेल त्याने आमच्या देशास केवढी जोड करून दिली बरे. हा गुरु कोणी भट जातीचा असेलसे वाटत नाही. त्यातून कोणी प्रथमता असलाच तर त्याची दुष्ट विद्या ज्योतिबांनी लवकरच ओकून टाकून कोणी महासमर्थ मिशनरींच्यापासून चांगला अनुग्रह घेतला असेल. या पूर्वसंस्कार त्यागाच्या बरोबरच त्यांनी ऱ्हस्व दीर्घाची ओळख टाकून दिली की काय कोण जाणे. एरवी एवढ्या महापंडिताला ऱ्हस्व दीर्घ, अनुस्वार याविषयी वानवा असून त्याबद्दल दुसऱ्याच्या तोंडाकडे बघण्याची जरूर पडावी हे संभवता नाही. असो, एकंदरीत ज्योतिरावांचा ग्रंथ अत्यंत मोलवान आहे. याची किंमत आमच्या ज्ञातीबंधूस जरी दुप्पट पडणार आहे तरी तीही भरून तो संग्रहास बाळगण्यास आम्ही त्यास शिफारस करतो. निदान प्रत्येक पुस्तकालयात व विशेषतः पदार्थ संग्रहालयात तरी त्याची प्रत असणे जरूर आहे. ज्योतिरावांना आणि त्यांच्या विचारांना तुच्छ लेखण्याचा प्रयत्न प्रत्येक शब्दातून प्रकट झाला होता. ज्योतिरावांचे विचार खोडून काढता येतील असे मुद्दे जवळ नव्हतेच. तेव्हा शूद्रांनी ब्राह्मणांच्या जुलमाचा बाऊ करण्यात अर्थ नाही. ब्राह्मण शूद्र संबंधात दास्य, जुलूम हे शब्द दांडगाईनेच लावता येतात असे तकलुपी बचाव शास्त्रीबुवांनी केले होते. परीक्षणाच्या समारोपाकडे वळताना शास्त्रीबुवा म्हणत होते, हल्लीच्या काळी आमच्या ज्योतिबांसारख्या पठ्ठ्यांनी निर्धास्तपणे ब्राह्मणांवर भोकले असता त्यात त्यांची कितपत बहादुरी आहे व वेळेनुसार तोंडावर तुकडा टाकणाऱ्या धन्याच्या पुढे लाळ घोटण्यात कितपत राजनिष्ठा व सत्यनिष्ठा आहे. तसेच हल्लीच्या देशस्थितीत एकमेकाला शिव्या देण्याकरिता समाज स्थापने यात कितीसे शहाणपण आहे इत्यादी सर्व गोष्टींविषयी विचार करावा लागेल. पण ज्या अर्थी ज्योतिबांचा समाज अद्याप बाल्यावस्थेतच आहे, एकीकडे हडपसर व दुसरीकडे भांबुर्डे याच त्याच्या प्रचंड सीमा होत, त्या अर्थी असल्या क्षुद्र सभेवर हत्यार धरण्यास आम्ही उत्साह पावत नाही. स्वामींच्या आर्य समाजाप्रमाणे त्याचा जेव्हा अवाढव्य विस्तार होईल व सत्यसमाज मंदिराच्या अग्रभागी ज्योतिरावांचा संगमरवरी पुतळा त्यांच्या शुभ्र यशाचे स्मारक म्हणून स्थापला जाईल तेव्हा त्यांच्या मतांच्या यथार्थत्वाविषयी विचार करता येईल. स्वदेश, स्वधर्म आणि स्वभाषा यावर पांडित्य करणाऱ्या शास्त्रीबुवांना शूद्र ही सुद्धा माणसंच आहेत, त्यांनाही माणसासारखं जगावंसं वाटतं हेच मान्य नव्हतं. म्हणूनच इंग्रजांविषयी ज्योतिरावांनी व्यक्त केलेली कृतज्ञता त्यांना एवढी बोचली असावी. तिचाही त्यांनी आपल्या त्याच कुत्सित भाषेत समाचार घेतला होता. ज्योतिरावांसाठी शूद्र कवी, शूद्र धर्म संस्थापक, शूद्र शिरोमणी अशी शेलकी विशेषणे वापरली होती. आणि हे सगळं मिस्टर ज्योती वयाने चांगले पोक्त आहेत म्हणून ऐकतो असं म्हणून ज्योतिरावांना ओळखत नसल्याचा डौल घालून चाललं होतं. शब्दाशब्दातून शास्त्रीबुवांचा अहंकार स्पष्ट दिसत होता. ब्राह्मणेतरांविषयी त्यांना वाटणारी तुच्छता लपून राहिली नव्हती.
त्यांच्या या टीकेला एवढी विखारी धार चढायचं आणखी एक तसंच सबळ कारण होतं आणि ते म्हणजे तात्यांनी थोरल्या शास्त्रीबुवांना गुलामगिरीतून दिलेला तो शाल जोडीतला आहेर. रांडेने गुलाम केलेला प्रतिबृहस्पती हाच तो आहेर. खुनशी स्वभावाचे शास्त्रीबुवा त्या गोष्टीकडं इतकं सहज दुर्लक्ष करतील हे शक्यच नव्हतं. झालेल्या टीकेबद्दल वाईट वाटण्याऐवजी भांडण विसरून कृष्णराव भेटीला आले याचा तात्यांना अधिक आनंद झाला. दुष्काळी स्थितीवर उपाय सुचविणारा तात्यांचा लेख दीनबंधूसाठी आला तेव्हाच कृष्णरावांनी भांडणाचा मुद्दा बाजूला ठेवला होता. कृष्णरावांना शांत करीत तात्या म्हणाले, कृष्णराव, ही टीका मनावर घ्यायचं कारण नाही. निबंधमाला हे त्यांचं व्यक्तिगत रागलोभ उगवायचं साधन झालं आहे. त्याकडे फार लक्ष देऊ नका. नाही तात्यासाहेब, या टीकेला खरमरीत उत्तर दिलं पाहिजे. कृष्णराव अजूनही नुसते धुमसत होते. त्याची गरज नाही. त्यांनी मोठमोठे शब्द वापरून निंदा केली म्हणून आपले विचार चुकीचे ठरत नाहीत. सत्य असत्याशी मन केले ग्वाही ही उक्ती आपण नेहमी समोर ठेवली पाहिजे. सत्यशोधक समाज टिकणार नाही असं त्यांना वाटतं तर एवढी तस्ती घ्यायची गरजच नव्हती. परंतु ते एवढी तसदी घेतात कारण त्यांना आपला विचार हाणून पाडायचा आहे. कोण बरोबर कोण चूक हे उद्याचा काळच ठरवणार आहे. त्यांच्याशी भांडत बसण्यात शक्ती खर्च करण्याऐवजी आपण आपल्या कामात शक्ती वेचली पाहिजे. आपल्या कामावर आपली निष्ठा असेल तर कुठल्याही टीकेचा परिणाम आपल्या मनावर होत नाही. आपणही असेच शाब्दिक वाद घालत राहिलो तर आपलं आपल्या कामाकडे दुर्लक्ष होईल. महाराष्ट्रावर एवढं दुष्काळाचं संकट कोसळलं. भाषाशास्त्र, इतिहास या विषयांवर विद्वता दाखवणाऱ्या या विद्वानानं याविषयी चकार शब्द तरी काढला? त्यावेळी त्यांचा स्वदेशाविषयीचा अभिमान कुठे गेला होता? उपाशी पोटी टाचा घासून मरणारे शूद्र देशबांधव त्यांना दिसत नव्हते. त्यांची देशाची कल्पना तरी कोणते? नेशन म्हणजे एकमय लोक, परंतु जिथं सगळे नागरिक स्वतंत्र नाहीत, बहुसंख्य लोक अपवित्र आणि मुठभर लोक पवित्र असा भेदभाव आहे. असा अठरा धान्यांच्या चरचरीत कोडबुळ्यासारखा हा समाज म्हणजे नेशन हे कसं होऊ शकेल? देशभक्तीच्या गोष्टी सांगणाऱ्या या विद्वानाला एवढं तरी कळतं का? जे लोक स्वतःकडे श्रेष्ठत्व घेऊन जगातल्या सर्व लोकांना तुच्छ मानतात त्यांना आमच्या दुःखाची आच लागणार नाही. जिस तन लागे वही तन जाने, बीजा क्या जाने गव्हारा रे, हेच खरं. तोंडापुरतं का होईना ब्राह्मणी ग्रंथ बनावट आणि कार्यसाधक आहेत हे त्यांनीही मान्य केलंच आहे. त्या ग्रंथाचा भेद करायची कुवत असलेले विद्वान अजून शूद्रात निर्माण व्हायचे आहेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु आज ना उद्या ते निर्माण होणारच आहेत. तेव्हा या विद्वानांची पत्रास कोणी चालू देणार नाही. कृष्णराव म्हणाले, इंग्रजी विद्येचा लाभ सर्वांना घडत असला तरी प्रत्येकात तो लोभ घेण्याची कुवत आहे का याचा विचार त्यांनी केलेला नाही. ती हळूहळू घडून येणारी गोष्ट आहे हे त्यांनी ध्यानात घेऊ नये याचं नवल वाटतं. तात्या म्हणाले, समाजस्थिती माहीत नसल्याचं हे लक्षण आहे. तरीही ते आमच्या स्थितीवर पांडित्य करतात.
इंग्रजांवर उलटं तोंडसुख घेताना त्यांना आपल्याच देशबांधवांवर भटशाहीने केलेले अत्याचार का आठवत नाहीत? आम्हावर लादण्यात आलेल्या गुलामगिरीचं त्यांना काडी इतकंही सोयरसुतक नाही. उलट ते या गुलामीचं कौतुक करतायत. त्यांचा हा विचार पहा. वरील प्रकारचे दास्य केवळ हिंदुस्थानातच आहे किंवा सुधारणेच्या शिखरास पोचलेल्या देशातही त्याचे प्राबल्य आहे याविषयी थोडा विचार केला असता ब्राह्मणांच्या जुलमाचा सत्यशोधकांनी जो बाऊ करून ठेवलाय तो बराच नाहीसा होईल. म्हणजे इतरांचं दुःख पाहून तुम्ही तुमच्या दुःखावर फुंकर घाला आणि आहात त्या स्थितीत समाधान माना असंच त्यांना सांगायचं आहे. समाजाला दैववाद सांगणं म्हणजे निबंध मला चालवणं नव्हे. आमचं दैव फिरल्यामुळं आम्ही हल्लीच्या स्थितीला आलो या आळशी तत्त्वज्ञानाला काय म्हणावं? हिंदुस्थानच्या प्रकृतीला काहीही झालेलं नाही तर ही स्थिती कशानं आली? ही स्थिती सुधारण्याचा उपाय ज्ञानप्रसार हाच आहे, तर आम्ही काय करत आहोत? मग ही आगपाकड कशासाठी? शूद्रातिशूद्रांना काळी अक्षरं कळू लागली आहेत, खऱ्या खोट्याचं ज्ञान होऊ लागलं आहे, हेच त्यांना नको आहे. विद्येचा गडवा आपल्याच हाती राहावा आणि इतरांनी त्यांचे दास होऊन राहावं असंच त्यांना वाटतं. परंतु हे कपट आता चालणार नाही. त्यांच्याविरुद्ध बंड करून आम्ही विद्या घ्यायला सुरुवात केली त्याच दिवशी त्यांच्या या कपटाला सुरुंग लागलाय. कृष्णराव, या शब्दपांडित्यावर फार विचार करू नका. त्यात आपल्या देशस्थितीचा खरा विचार नाही. शूद्र समाज विद्यासंपन्न होऊ शकणार नाही या भ्रमात ते आहेत. त्यांचा भ्रम दूर करण्यात वेळ घालवण्याऐवजी आपण समाजोन्नतीचा विचार करूया. परंतु कृष्णराव आपला हट्ट सोडायला तयार नव्हते. त्या अभिप्रायाला तात्यांनीच उत्तर लिहावं हा त्यांचा आग्रह होता. शास्त्रीबुवांची आढ्यता, ज्योतिरावांना ओळखत नसल्याचा त्यांनी आणलेला आव या गोष्टींची त्यांना फार चीड आली होती. का? कृष्णराव तडकले. ते तुम्हाला ओळखत नाहीत का? तुम्हा आम्हाला तर थोरले शास्त्रीबुवा सुद्धा ओळखतात. तात्यांनी हसून विषय संपवला. परंतु तात्यांनी टाळाटाळ केली म्हणून कृष्णराव गप्प बसले नाहीत. त्यांनी स्वतःच लेखणी परजली आणि दीनबंधूतून उत्तर लिहिलं. थोड्याच दिवसात तो अंक तात्यांच्या हाती पडला. कृष्णरावांनी लिहिलं होतं, मालाकार यांनी आजपर्यंत आपल्या पुस्तकात अनेक विषय प्रसिद्ध केले, पण त्यांचा झोक चरचरीत लिहिण्याकडे असतो की जेणेकरून दुसऱ्याचा पाणउतारा व्हावा अशी ऐट असते. जेव्हा त्यांची हुक्की तारीफ करण्याकडे लागते तेव्हा ते त्या कलावर लिहितात. फुले यांनी जे जे लिहिले आहे ते ते स्मृती पुराणे यांचे प्रमाणाने असत्य असे व्यक्त करून दाखवले असते तर त्यांची तारीफ करता आली असती. ईश्वर कृपेने या देशावर इंग्रजी राज्य आले म्हणूनच आज पुढारी ज्ञातीशिवाय इतरास काहीतरी ज्ञान प्राप्त होऊ लागले, हक्क कळू लागले आहेत.
मालाकार आपले ज्ञातीचे स्वभावाप्रमाणे दीर्घदर्शी व गुप्तद्वेषी मतलबी हे आहेत. इतर ज्ञातींची सुधारणा त्यास अगदी आवडत नाही. आता मालाकार यांनी धूर्तांनी नाडलेले, दारिद्र्यांनी पिडलेले आणि अज्ञानात गाडलेले अशा गायीबापड्या गरीब शूद्रांवर हत्यार धरणे म्हटले म्हणजे फारच विपरीत समजले पाहिजे. कृष्णरावांनी लिहिलेलं उत्तर खरोखर तर्कसंगत होतं, परंतु ते वाचून विष्णुशास्त्र्यांच्या विचारात फरक पडणार नव्हता. ते उत्तर लिहून कृष्णरावांनी आणखी एका तशाच वावदूक प्रतिक्रियेची तरतूद करून ठेवली होती. भाग बासष्ट. मुंबईहून नारायणराव लोखंडे तात्यांच्या भेटीसाठी आले होते. मामा परमानंद, रामजी संतुजी आवटे यांच्याकडून त्यांनी तात्यांविषयी खूप ऐकलं होतं. पुढे मुंबईतील सत्यशोधकांच्या सहवासात आल्यानंतर तात्यांच्या भेटीसाठी त्यांनी सरळ पुण्याकडे प्रस्थान ठेवलं. काही दिवस रेल्वेत आणि पोस्टात नोकरी केल्यानंतर सध्या ते मांडवी मिलमध्ये स्टोअर कीपर म्हणून काम करत होते. मुंबईत कापड गिरण्यांचा धंदा तेजीत आला होता, परंतु कामगारांचे हाल चालले होते. अनेक अडचणींनी घेरलेल्या कामगार बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही तळमळ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांनी आपला विचार तात्यांना बोलून दाखवला. कामगारांचं संघटन करून प्रश्नाचा पाठपुरावा कसा करता येईल यावर बरीच चर्चा झाली. कृष्णरावांना बोलावून घेऊन तात्यांनी त्यांची आणि लोखंडे यांची गाठ घालून दिली. ओळख परिचय होताच त्या दोन समवयस्क तरुणांची चांगलीच गट्टी जमली. कृष्णरावांच्या दीनबंधूचा मोहरा सध्या प्रार्थना समाजाकडे वळला होता. प्रार्थना समाजाला ते मतलब सिंधू समाज म्हणत. शेतकरी आणि सामान्य गोरगरिबांच्या हिताचा, त्यांच्या गरजांचा विचार न करणारा प्रार्थना समाज त्यांच्या मते केवळ मतलब सिंधू समाज होता. सार्वजनिक सभेविषयीचं त्यांचं मत तात्यांपेक्षा वेगळं नव्हतं. त्यांच्याही मते ती एक सार्वजनिक भटसभाच होती. शूद्रांच्या हिताचं रक्षण करणारी पर्यायी सभा स्थापन करण्याचा विचार ते बोलून दाखवत. त्यांच्या टीकेचा दुसरा विषय म्हणजे मराठा संस्थानिक. त्यांच्या ब्राह्मणधार्जिण्या वृत्तीवर ते प्रखर टीका करीत. तांत्रिक शिक्षण आणि जातीभेद निर्मूलन यातूनच नव्या हिंदुस्थानाचा अभ्युदय घडेल हा विचार ते पुन्हा पुन्हा मांडत होते. लोखंडे यांना येऊन आज तीन दिवस झाले होते. आज ते परतायचं म्हणत होते. बैठकीत बरीच मंडळी जमली होती. काही लोक खास लोखंडे यांना निरोप द्यायला आलेले होते. दुपारचं जेवण झाल्यावर लोखंडे निघणार होते. सीतारामनं कोणीतरी भेटायला आलं असल्याची वर्दी दिली. तात्या बैठकीतून बाहेर डोकावले. तिघे अनोळखी तरुण अंगणात उभे होते. पेहरावावरून ते शेतकरी कुटुंबातले दिसत होते. नमस्कार तात्यासाहेब, तिघांपैकी एक जण म्हणाला. नमस्कार, या.
तिघे बैठकीत आले. आम्ही वेताळपेठेत राहतो, त्यांच्यातला एक बोलका तरुण सांगू लागला. शनिवारच्या सभेत आपलं भाषण ऐकलं म्हणून आपल्या भेटीसाठी आलो. आणि दुसरा म्हणाला, शक्य असेल तर आज तुम्हाला पानसुपारीसाठी बोलवावं असा आमचा विचार होता. आज नको, आज पाहुणे आले आहेत, नंतर कधीतरी येऊ, तात्या म्हणाले. नाही तात्यासाहेब, ही आमची आग्रहाची विनंती आहे. आज या आणि पाहुण्यांनाही घेऊन या. मुंबईचे पाहुणे आमच्याकडे पुन्हा कधी येणार? आमचं घर काही फार दूर नाही, इथं जवळच आहे, तो बोलका तरुण म्हणाला. बोलत बोलत ते तिघे इतके गळ्यात पडले की तात्यांना त्यांच्या निमंत्रणाचा अव्हेर करता येईना. जाऊन येऊ तात्यासाहेब, शाहिरांनी तोडगा काढला. तात्यासाहेब, नारायणराव लोखंडे, शाहीर धोंडीराम, भीमाजीराव बिरमल ही सर्व मंडळी वेताळपेठेकडे निघाली. त्या तिघातला एक जण तात्यांच्या आगमनाची वर्दी देण्यासाठी पुढे पळाला. थोड्याच वेळात सर्व मंडळी वेताळपेठेतल्या एका वाड्यासमोर आली. वाडा शेतकऱ्याचा दिसत होता. या, पुढे आलेला तो तरुण स्वागतासाठी दारात उभा होता. सर्वजण बैठकीत आले. लोड तक्क्यांनी सजलेली ती बैठक शेतकऱ्याच्या घरात काहीशी विसंगत वाटत होती. गप्पा सुरू झाल्या. आसपास शेजारची आणखी काही मंडळी येऊन बसली. पानसुपारीचं तबक पुढं आलं. पानसुपारी झाली. उपस्थितांपैकी एक पोक्त गृहस्थ म्हणाले, तात्यासाहेब, मी कित्येक दिवस आपल्या सत्यधर्माविषयी ऐकतो आहे, त्याविषयी विचार करतो आहे. आपण सत्यधर्माचा विचार मांडला तर सत्यधर्मी कोणास म्हणावं असं आपणास वाटतं? आपलं नाव? तात्याने विचारलं. मी बळवंत हरी साकवळकर, इथं शेजारी राहतो. आपण आल्याचं कळलं म्हणून भेटीसाठी आलो. साकवळकरांची जिज्ञासा जाणून तात्या म्हणाले, जो माणूस खोटं बोलत नाही, चोरी करत नाही किंवा कुठलंही अपकृत्य करत नाही आणि तसं करणाऱ्यास मदत करत नाही त्यास सत्यधर्मी म्हणावं. जो माणूस कुठलाही भेदभाव करत नाही, धर्माच्या नावाखाली अथवा कुठल्याही सबबीखाली अज्ञजनांची फसवणूक करत नाही किंवा त्यांना भोंदाडून खात नाही आणि तसं करणाऱ्यांना मदत करत नाही त्यास सत्यधर्मी म्हणावं. जो माणूस दगडधोंड्यांची पूजा करण्याऐवजी फक्त विश्वाच्या निर्मात्यास मान देतो आणि सर्व प्राणीमात्रास त्यांचं मूलभूत स्वातंत्र्य उपभोगू देतो त्यास सत्यधर्मी म्हणावं. आणखी काही उदाहरणं देऊन तात्यांनी सत्यवर्तनाचं आणि सत्यधर्माचं स्वरूप स्पष्ट केलं. साकवळकरांच्या सर्व शंका दूर झाल्या. तात्यांच्या विचारांनी प्रभावित झालेले साकवळकर म्हणाले, तात्यासाहेब, तुम्ही सत्यधर्माचा विचार मांडणारं पुस्तक का छापत नाही? साकवळकर शाहिरांच्या मनातलं बोलले होते. त्यांनी कधीपासून तात्यांकडे हा लकडा लावला होता. त्यांनीही साकवळकरांच्या विधानाला दुजोरा दिला. तात्या हसले, म्हणाले, आजच पुस्तक छापून काय उपयोग आहे? ज्यांच्यासाठी पुस्तक काढायचं त्यांना अजून वाचायला येत नाही आणि ज्यांना वाचायला येतं ते लोक हे पुस्तक हातात धरतील याची खात्री नाही. तरीही वेळ मिळेल तेव्हा सत्यधर्माचे हे नियम मी लिहून काढणार आहे. त्याला अजून वेळ आहे. तोवर भाषणातूनच हा विचार लोकांपर्यंत पोचवावा लागणार आहे.
चर्चा बरीच रंगली. बोलता बोलता बराच वेळ गेला. ठीक आहे, आता आम्ही येतो, तात्या म्हणाले. तात्यांचा निरोप घेऊन आत गेलेला तो बोलका तरुण बाहेर आला. तेव्हा त्याच्या हातात फुलांचा हार होता. तात्यांना पुष्पहार घालून निरोप द्यावा अशी त्याची इच्छा होती. पुढं होऊन त्यानं तो हार तात्यांच्या गळ्यात घातला आणि तो झटकन बाजूला झाला. तात्यासाहेब, हारात विंचू! भीमाजी बिरमल ओरडले. तात्यांनी झटकन हार तोडून बाजूला फेकला. चार पाच जिवंत विंचू हारात बांधलेले होते. अर्धमेले झालेले ते विंचू जागीच वळवळत होते. हे पहा, हे पहा विंचू! भीमाजीराव त्या तरुणांकडे रागाने पाहत ओरडले. काय हो, असा अपमान करण्यासाठी का तुम्ही तात्यासाहेबांना इथं बोलवलं होतं? हे तुम्हाला शोभत नाही, संतप्त झालेले शाहीर म्हणाले. बऱ्याच वेळापासून ते त्या तरुणाच्या संशयास्पद हालचाली पाहत होते. त्यांच्या वागण्यातली अतिनम्रता त्यांना काहीशी खटकली होती. बंधूनो, रागवू नका, तात्या म्हणाले. सदुपदेशानं उपद्रवी प्राणीसुद्धा निरुपद्रवी बनू शकतात हे दाखवण्याची संधी त्यांनी दिली आहे. त्यामुळे अशा उपकारकर्त्या माणसांना दोष देणं आपल्याला शोभत नाही. उलट आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांच्यामुळेच या सर्व मंडळींना सत्यधर्माचा विचार ऐकायला मिळाला. तिघे तरुण खजील होऊन उभे होते. चेहऱ्यावरचा थट्टेचा भाव कधीच लयास गेला होता. तात्यांची फजिती करायला जाऊन ते स्वतःच फजीत झाले होते. तात्यासाहेब, आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा करा. तो बोलका तरुण एकदम तात्यांच्या पायावर पडला. तात्या दूर सरकले. नमस्कार त्या सर्वशक्तिमान ईश्वराला करा. नमस्कार स्वीकारण्याचा अधिकार त्याला आहे. अल्पबुद्धी मानवाला तो अधिकार नाही. तात्यांची क्षमाशीलता पाहून ते तरुण इतके शरमले होते की त्यांना नजर उचलून वर पाहायचंही धाडस होत नव्हतं. त्यांनी हे कृत्य कोणाच्या तरी सांगीवरून केलेलं होतं हे उघडच होतं. त्यांची मनोवस्था ओळखून तात्या म्हणाले, तुम्ही स्वतःच्या बुद्धीने हे केलेलं नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या. किती दिवस असे दुसऱ्याच्या बुद्धीने चालणार? आता स्वतःच्या बुद्धीनं विचारानं वागायला शिका. सत्यशोधक समाजाची स्थापना आम्ही कुणासाठी केली आहे? आपल्या शूद्रातिशूद्र बांधवांसाठीच ना? ते कार्य आपणा सर्वांचं आहे. त्यात सहभागी होण्याऐवजी तुम्ही अशी टवाळखोरी करू लागलात? नाही नाही तात्यासाहेब, आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा. हे तिघे तरुण पुन्हा पुन्हा माफी मागू लागले. झाल्या गुन्ह्याबद्दल पश्चाताप करू लागले. त्यांची समजूत घालून तात्या वाड्याबाहेर पडले. ते तिघे तरुण आणि बळवंत हरी सर्वांना सोबत करीत फुले वाड्यापर्यंत आले. पान सुपारीचा हा कार्यक्रम वाया गेला नाही. सार्वजनिक सत्यधर्माला तीन निष्ठावंत अनुयायी आणि सक्रिय कार्यकर्ते मिळाले. बळवंत हरी साकवळकर यांच्यासारखे जिज्ञासू सत्यशोधक मिळाले.